तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की सध्या सगळ्यांना ओढ लागलेली आहे ती म्हणजे येणाऱ्या म्हाडाच्या मुंबई लॉटरी संदर्भात. आणि वारंवार या मुंबई लॉटरी संदर्भात अनेक प्रश्न विचारले जातात की नेमकं नवी मुंबईची लॉटरी कधी येणार आहे, नेमकं घरे कुठे असणार आहेत, नेमकं त्याच्या किमती काय असणार आहेत, किंवा खरंच लॉटरीची जे काही शक्यता आहे ती कधीपर्यंत लॉटरी जाहीर होऊ शकते, असे प्रश्न वारंवार वारंवार विचारले जात आहेत. आणि आपण सुद्धा जसं जसे अपडेट आपल्याला मिळतात तसे तसे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतोय की नेमकं जी काही लॉटरी आहे ते जूनमध्ये येईल, जुलैमध्ये येईल किंवा ऑगस्टमध्ये येईल, अशा आपण अपडेट पाहत आहोत. पण आज म्हाडाच्या पत्रकार परिषदेमध्ये येणाऱ्या मुंबई लॉटरी संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता आपण पाहिले मित्रांनो की मागील अनेक दिवसापासून आपण सातत्यानं जे काही अपडेट येतात तसे तसे अपडेट देतोय, पण मध्यंतरीच्या काळामध्ये म्हाडाची कुठली लॉटरी सुरू नव्हती. परंतु आता मात्र आज म्हाडाच्या मुख्यालयामध्ये म्हाडाच्या नागरी सेवा केंद्राचा उद्घाटन सोहळा झालेला आहे. या उद्घाटन सोहळ्यामध्ये म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी अद्ययावत अशा नागरी सेवा केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या अपकमिंग मुंबईच्या लॉटरी संदर्भात माहिती दिलेली आहे. आता जे काही नागरी सुविधा केंद्र आहे मित्रांनो ते म्हाडाच्या मुख्यालयामध्ये ग्राउंड फ्लोअरलाच उभारण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये जवळजवळ अठरा काउंटर्स आहेत, म्हणजे सगळ्याच डिपार्टमेंटचे काउंटर एकाच ठिकाणी एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न म्हाडाने प्रथमच केलेला आहे. कारण पूर्वी जे काही मित्रकक्ष होता मित्रकक्ष होता पण त्या ठिकाणी लिमिटेड असे पाच सहा काउंटर होते, पण आता मात्र अठरा काउंटर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला म्हाडाच्या मेन इमारतीमध्ये एंट्री करायची गरज नाही आहे, तुमचं काही जरी काम असेल तर तुमचं खाली नागरी सुविधा केंद्रामध्येच ते पूर्ण होणार आहे. असे अद्ययावत नागरी सुविधा केंद्र आजपासून लोकांच्या सेवेमध्ये दाखल झालेलं आहे. पण आता जे काही पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी सांगितले आहे की येणाऱ्या काही काळामध्ये, काही काळात म्हणजे कधी नेमका, कारण आपण पाहतो की वारंवार आपण सांगतो की जूनमध्ये येईल, जुलैमध्ये येईल, ऑगस्टमध्ये येईल, ऑक्टोबरमध्ये येईल असं आपण सांगत होतो. परंतु या लॉटरी या वेळी त्यांनी सांगितलं की ही लॉटरी दिवाळीपूर्वी काढली जाणार आहे. म्हणजे जो काही आत्तापर्यंतचा इतिहास आहे म्हाडाचा, म्हणजे तेवीसपासून, कारण एकोणीस ते तेवीसमध्ये चार वर्ष लॉटरी नव्हती, पण तेवीसपासून म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी काढायला सुरुवात केलेली आहे. म्हाडाची मुंबईची लॉटरीसुद्धा दोन हजार तेवीसची लॉटरीसुद्धा दिवाळीपूर्वी काढली होती, तीसुद्धा ऑगस्टमध्ये काढली होती. दोन हजार चोवीसची लॉटरीसुद्धा दिवाळीपूर्वी अर्थातच ऑगस्टमध्ये काढली होती आणि आताची लॉटरीसुद्धा दिवाळीपूर्वीच अर्थातच ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान काढण्याचं नियोजन म्हाडाकडून करण्यात आलेलं आहे. आता हे जे काही पाच हजार घरे आहेत मित्रांनो, पाच हजार घरे ही वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहेत, वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारची असणार आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं आता जो काही म्हाडाने लेटेस्ट एक प्रस्ताव टाकलेला आहे तो म्हणजे म्हाडाच्या घरांच्या किमती कशा आवाक्यात राहतील यासाठी त्रिसदस्यीय समितीची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्या समितीने आपला अभ्यास सुरू केलेला आहे. त्यांचा अहवाल येणाऱ्या तीन महिन्यामध्ये दाखल होईल. त्यांचा तीन महिन्यात अहवाल झाल्यानंतर तो अहवाल मंजुरीसाठी राज राज्य शासनाकडे पाठवला जाईल आणि त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसात तो अहवाल मंजूर होऊन नव्याने घरांच्या किमती जाहीर केल्या जातील आणि त्यानंतरच कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा येणाऱ्या मुंबई लॉटरीसाठी होऊ शकतो. थोडक्यात काय तर जो काही त्रिसदस्यीय समिती निर्णय देईल त्याच निर्णयानुसार विजेत्यांचंही नुकसान होऊ नये आणि म्हाडाचंही नुकसान होऊ नये आणि दोघांनाही परवडतील अशा दरामध्ये ह्या किमती ठेवल्या जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लॉटरीतील घरांच्या किमती ह्या किंवा या घरांचे उत्पन्न गट हे कार्पेट एरियानुसार न ठेवता त्या त्या घरांच्या किमतीनुसार ठेवले जाणार आहेत. आणि ही कुठेतरी खूप चांगली बातमी आहे मित्रांनो, जेणेकरून किमतीसुद्धा आवाक्यात राहतील आणि आपल्याला किंवा विजेत्यांना विजेत्यांना त्यांच्या त्याच्या उत्पन्न गटानुसार परवडणारी घरे ही उपलब्ध होऊ शकतात. त्याच्यामध्ये त्यांना होम लोन सुद्धा उपलब्ध होऊ शकतं. ही खूप चांगली बातमी म्हाडाने दिलेली आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही घरे येतील येणाऱ्या लॉटरीतील घरे कुठे असतील तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे काही प्रत्यक्ष नगर साईन या ठिकाणी मोठा टू बी एच केचा टावरचं काम सध्या सुरू आहे, तिथे सुद्धा आम्ही व्हिजिट करू. अँटोबेरी वडाळा याही ठिकाणी टावरचं काम सुरू आहे, नव्याने घरांचं काम सुरू आहे, तिथे सुद्धा आम्ही व्हिजिट करू. त्या ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटासाठी घरे येतील. जे काही सायन कोळीवाडा आहे मित्रांनो त्या ठिकाणी टू बी एच केचं टावरचं काम सुरू आहे, ती घरे जवळजवळ शहाण्णव घरे किंवा जवळजवळ ब्याऐंशी ते शहाऐंशी घरे ही एम आय जी उत्पन्न गटासाठी येऊ शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पत्राचाळ गोरेगाव या ठिकाणी जवळजवळ ऐंशी ते ब्याऐंशी घरे, ऐंशी ते पंच्याऐंशी घरे ही एल आय जी उत्पन्न गटासाठी उपलब्ध होणार आहेत. जो लॉटरीतील खूप चांगला प्रकल्प असेल, लॉटरीतील प्राईम प्रकल्प असेल आणि त्या प्रकल्पाला नक्कीच खूप चांगल्या प्रमाणात अर्जदार हे गर्दी करू शकतात. त्यानंतर विक्रोळी कन्नमानगर या ठिकाणी सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांचं कामं सुरू आहेत. त्या ठिकाणी L I G, M I G आणि एच आय जी तीनही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध केली जाऊ शकतात, कारण तीनही उत्पन्न गटाचं काम सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. त्याशिवाय बोरिवली या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी घरांचं काम सुरू असल्याची बाब मिळे उघडकीस आलेली आहे. काही शिल्लक घरे सुद्धा आहेत मागील लॉटरीतील, जे मालाड मालवणी किंवा चारकोप साईडला असणार आहेत, महावीरनगरला असणार आहेत. त्याशिवाय जे काही मागाठणे बोरिवली आहे या साईडला सुद्धा जे काही मागील शिल्लक घरे आहेत ती सुद्धा उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय जे काही वीस टक्के सर्वसमावेश किंवा जे काही प्रायव्हेट बिल्डरांची घरे असतील त्यांचेही बऱ्याच मोठा स्टॉक हा म्हाडाला उपलब्ध झालेला आहे आणि ते ती घरीसुद्धा या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. त्याशिवाय असंही सांगण्यात आलेलं आहे की जे काही बी डी डीचा पुनर्विकास प्रकल्प आहे त्या प्रकल्पातील घरेसुद्धा ही लॉटरीसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता बी डी डी चाळीतील घरे किती, कोणत्या ठिकाणी किती घरे असणार आहेत याचा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. पण आता मात्र तुम्हाला प्राईम लोकेशन म्हणजे साऊथ मुंबई ज्याला म्हणतो, दक्षिण मुंबई ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी घरे घेण्याची संधी ही खूप वर्षांतर आपल्याला मिळणार आहे आणि ती म्हणजे म्हाडाच्या माध्यमातून. त्याशिवाय मित्रांनो गोरेगाव या ठिकाणी पत्राच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी सुद्धा मालाड जे काही दिंडोशी आहे त्या ठिकाणी काही घरे उपलब्ध होतील.
आयलिंक रोड गोरेगाव या ठिकाणी, पहाडी गोरेगावला सुद्धा काही घरे उपलब्ध होतील अशी माहिती मिळालेली आहे. म्हणून एकंदरीत मुंबईतील जवळजवळ सर्व ठिकाणी, मेन मेन सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी म्हाडाचे मोठमोठे प्रकल्प आहेत त्या प्रत्येक ठिकाणी ही घरे उपलब्ध होतील. आणि ही घरे यावेळेस अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट चारही उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. हे या लॉटरीचं खूप मोठं वैशिष्ट्य असणार आहे मित्रांनो. आणि म्हणून आता आपल्याला हेच पाहणं महत्त्वाचं आहे की जे काही अनाऊन्समेंट होणार आहे म्हणजे त्याची जाहिरात कधी येणार आहे असा जर प्रश्न केला, आता त्यांनी सांगितले की दिवाळीपूर्वी आम्ही सोडत पाच हजार घरांची सोडत काढू. नित्य नियमाप्रमाणे मागील दोन ते तीन वर्षाचा इतिहास इतिहास आपण पाहिला तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ही सोडत काढेल, पण त्याची जाहिरात ही जून जुलैमध्येच कुठेतरी प्रसिद्ध केली जाऊ शकते. म्हणजे अवघे एक ते दोन महिना बाकी आहे मित्रांनो. आता एप्रिल महिना संपत आलेला आहे, मे महिना बाकी आहे आणि जूनच्या एंडपर्यंत किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात ही लॉटरी जाहीर केली जाऊ शकते, याची जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकते. तिथून एक ते दीड महिना तुम्हाला अर्ज करायचे आहेत आणि तिथून पुढे या घरांच्या लॉटरीची सोडतीची तारीख किंवा जे काही ड्रॉ विजेत्यांची घोषणा केली जाणार आहे. म्हणून जर तुम्हाला या म्हाडाच्या लॉटरीत अर्ज करायचा असेल तर तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यावर आपण पुढील भागात भाष्य करू. पण सगळ्यात महत्त्वाचं पॅन कार्ड, आधार कार्ड आहे मित्रांनो. पॅन कार्ड आणि आधार कार्ड एकमेकांना लिंक पाहिजे, त्याचा मोबाईल नंबर लिंक पाहिजे, त्याचं स्पेलिंग, त्यांचं जे काही डिटेल्स आहेत, डेट ऑफ बर्थ, हे सगळं मॅच झालं पाहिजे. म्हणजे काही काही ठिकाणी नावामध्ये बदल असतो, त्यावेळेस तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाऊ शकतो. डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, ज्याला बारकोड आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे तहसीलचं, किंवा I T return लागणार आहे. I T return कुठलं लागणार आहे तर एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाचा I T return तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचे जे काही बाकीचे डॉक्युमेंट्स आहेत, तुमचं जर विशेष प्रवर्ग असेल, सामाजिक प्रवर्ग असेल तर त्या त्यानुसार तुम्हाला त्या प्रवर्गाचं सर्टिफिकेट तुम्हाला प्राप्त करून घ्यावं लागणार आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवा. रजिस्ट्रेशन म्हाडाचं सध्या सुरू आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन कधीसुद्धा कधीही कधी कधीही करू शकता. तुम्ही आताही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यासाठी लिंक आहे मित्रांनो H T T P S hash slash slash housing dot Mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही नोंदणीची प्रक्रिया सुरू करू शकता. नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या, तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन पूर्ण करून घ्या आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही ई साईन आहे ई साईनसुद्धा पूर्ण करून घ्या. आणि मग मात्र जेव्हा मुंबईची लॉटरी जाहीर होईल त्यावेळेस तुम्हाला फक्त आणि फक्त अर्जच करायचं राहणार आहे, बाकी तुम्हाला काहीही करायची गरज पडणार नाही. म्हणून आता या मुंबईच्या लॉटरीकडं अनेकांचं लक्ष लागलेलं आहे मित्रांनो, कारण नुकतीच सिडकोची जवळजवळ सव्वीस हजार घरांची लॉटरी येऊन गेली, योजना येऊन गेली, पण त्या योजनेकडे सपशेल लोकांनी पाठ फिरवलेली आहे. आणि आता प्रत्येकाचं म्हणणं एकच आहे की आम्हाला आता फक्त आणि फक्त आधार आहे तो म्हाडाच्या लॉटरीचा. कारण मागच्या वेळी सुद्धा ज्या काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाच्या किमती ह्या पंचवीस टक्क्यांनी कमी केल्या होत्या, पण सिडकोच्या घराच्या किमती अद्यापही कमी झालेल्या नाहीत. आणि म्हणून हे सगळे अर्जदार कुठे आता म्हाडाच्या लॉटरीकडे वळणार आहेत आणि म्हणून म्हाडाच्या लॉटरीला अर्ज करण्याची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, यात मात्र शंकाच नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.